नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चार ऑगस्ट रविवारी दीप अमावस्या आहे. या अमावस्येला आषाढ अमावस्या असं देखील म्हणतात. अमावस्या तिथी ही पितरांसाठी समर्पित आहे आणि या दिवशी जर का आपल्याला पितृदोष असतील तर या पितृदोषासाठी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. चार ऑगस्ट रविवारी दीप अमावस्या आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील सर्व लहान मोठ्या सर्व धातूंच्या दिव्यांची स्वच्छता करून आपल्याला दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन कसं करावं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. डिटेल्स व्हिडिओ तो तुम्ही पाहू शकतात. यानंतर या दिवशी आपण आपल्याला जर का काही पितरांमुळे त्रास होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, वाद होत असतील, पैसा भरपूर येतो पण तो सन्मार्गी लागत नसेल, आजारपण वाढत असेल, नोकरी व्यवसाय धंदा यात प्रगती होत नसेल, खूप कष्ट करूनही पैसा हातात टिकत नसेल किंवा खर्च जास्त होत असतील तर बघा ही लक्षणं पितृदोषाची असतात. तुमच्या घरात तुम्ही कितीही देव देव केले किंवा कितीही तुम्ही चांगलं वागलं, कितीही सेवा केल्या तरी देखील जर का पितृदोष असतील आणि त्यावर जर का आपण काही उपाय केले नाही तर आपल्याला त्या पितृदोषाचा त्रास होत असतो. आणि म्हणूनच आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांना तृप्त करून घेण्यासाठी तर्पण विधी, पिंडदान, त्याचप्रमाणे हा उपाय देखील करायचा आहे. असं म्हणतात अमावस्येला आपले पितर हे पृथ्वीवर येऊन उतरलेले असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत हे पाहत असतात. बघा या दिवशी कुत्रा, गाय, कावळा या पशु पक्षींच्या स्वरूपात आपले पितृ हे पृथ्वीवर आलेले असतात आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपल्याला गायीला, कुत्र्याला, कावळ्याला आपल्याला काही वस्तू या खायला घालायच्या असतात. तर पहा, चार ऑगस्टला अमावस्या आहे. या दिवशी आपल्याला अमावस्येचे काही दुसरे देखील उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी या दिवशी आपल्याला पितरांसाठी एक दिवा देखील हा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. या दिवशी आवर्जून आपल्या पितरांसाठी एक दिवा आपल्याला दक्षिण दिशेला दक्षिण दिशेला दिव्याचं मुख करून हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिवसभरात तुम्हाला केव्हाही एक पोळी घ्यायची आहे, त्याला तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे आणि त्यावर एक गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. थोडीशी तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथेही कुत्रं असेल किंवा कोणाकडे पाळलेलं कुत्रं असेल, काळं कुत्रं आवर्जून असेल तर तुम्हाला तिथे जायचं आहे आणि गेल्यावर तुम्हाला हळदीचा टिळा त्या कुत्र्याला लावायचा आहे. त्यानंतर नेलेली पोळी तुम्हाला त्या कुत्र्याला खायला घालायची आहे.
बघा, काळा कुत्रा मिळाला तर आवर्जून काळ्या कुत्र्याला तुम्हाला ही पोळी खायला घालायची आहे. जर का काळा कुत्रा नसेल तर इतर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही ही पोळी खायला घालू शकतात. आता हळदीचा टिळा बघा, रस्त्यावरचे कोणतेही कुत्रे आपल्याला हळदीचा टिळा लावू देणार नाही. तर जी ओळखीचे कुत्रे असतील त्यांना तुम्ही हळदीचा टिळा लावा आणि त्यांना ही अशा पद्धतीने बनवलेली पोळी खायला घालू शकतात. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला पितृदोषामुळे आर्थिक अडचणी असतील, आर्थिक टंचाई होत असेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी थोडासा दही भात हा तुम्ही कुत्र्याला खायला घालू शकतात. बघा, काही कुत्रे दही भात खातात. जर का तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तर यामुळे तुमचा पितृदोष हा नावालाही राहणार नाही. हळूहळू पितृदोष कमी झाल्याने तुमच्या घरात ऑटोमॅटिक तुम्हाला चांगल्या गोष्टी झालेल्या दिसून येणार आहे. यामुळे आपल्या जीवनातील दुःख, कष्ट, पितृदोष नष्ट होतात. त्याचप्रमाणे सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील या उपायाने आपलं कमी होतं. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कावळ्याला देखील दही भात हा खायला ठेवायचा आहे. दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये आपल्याला बिन मिठाचा भात आणि दही एकत्र करून म्हणजे दही भात आपल्याला कावळ्याला खायला ठेवायचा आहे. यामुळे देखील आपले प्रखर पितृदोष हे कमी होण्यास मदत होतात. बघा, पितृदोष हा काही लगेच कमी होत नसतो, त्यासाठी आपल्याला या दिवशी पितरांची सेवा करायची असते आणि त्यांना तृप्त करून हे पाठवायचं असतं. तर या पद्धतीने कुत्र्याला आपल्याला एक पोळी खायला घालायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.